गेल्या नऊ वर्षापासून हे सफाई कामगार महापालिका हद्दीतील सत्तावीस गावांमध्ये सफाईचे काम करतात. मात्र नऊ वर्षापासून महापालिकेकडून किमान वेतन देखील या सफाई कामगारांना दिलं जात नाही. त्यामुळे आता या कामगारांना महापालिकेत कायमस्वरूपी समाविष्ट करणे, तसेच काही सफाई कामगारांचा मृत्यू झालाय त्यांच्या वारसांना महापालिके महापालिका सेवेत घेणे, शिवाय सेवानिवृत्त कामगारांना पेन्शन योजना सुरू करण्याची मागणी या कामगारांनी केली. महानगर सफाई कर्मचारी संघ संघाच्या नेतृत्वाखाली आज सफाई कामगार महापालिकेवर धडकले. याच मा मागण्यासंबंधी सफाई कामगारांनी महापालिकेला वारंवार पत्रव्यवहार केला असता त्याकडे दुर्लक्ष केले गेले. त्यामुळे अखेर या कामगारांनी महापालिका मुख्यालयावर धडक दिली. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मात्र अधिकाऱ्यांना बाहेर फिरू देणार नाही, असा इशारा या कामगारांनी दिलाय.
बऱ्याच दिवसापासून मानेरे गावामध्ये पाण्याच्या टाकी संदर्भात अडचण उद्भवत होती. या ठिकाणी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी काल तात्काळ महानगरपालिकेमध्ये मिटिंग लावली. अनेक दिवसापासून आमचे कुलकर्णी साहेब फॉलोअप घेत होते, वसंत भोईरजी फॉलोअप घेत होते, पाठपुरावा भालचंदजी करत होते, विलासजी पाठपुरावा करत होते. या ठिकाणी आज यश आलेले आहे. मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी तात्काळ सगळ्यांना आदेश देऊन काल महापालिकेमध्ये सदर बैठकीत निर्णय झाला की त्या या मानेरच्या जमिनीच्या इथे टाकी संदर्भात जी काही आपण जागा आखलेली आहे तिचं निरीक्षण करण्यासाठी आज फॉरेस्ट ऑफिसर आपले दरेकर, त्याचप्रमाणे अमृत योजनेअंतर्गत जे आपले अधिकारी आहेत कुलकर्णीजी, ते या ठिकाणी उपस्थित आणि निरीक्षण केलेलं आहे. परवापासून म्हणजे खरं तर आजपासूनच या कार्याला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर या ठिकाणी जलकुंभ उभारण्यात येईल आणि आपल्या मानेरगाव, आशेळेगाव या परिसरामध्ये, मोरया नगरी या परिसरामध्ये जी पाण्याची टंचाई आहे, पाण्याने लोक व्याकुळ आहेत, येणाऱ्या काळामध्ये पाण्याची टंचाई दूर होईल आणि पाण्याची समस्या ही कायमची मिटून जाईल. त्यामुळे या अधिकाऱ्यांचा धन्यवाद देतो आणि मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो. त्यांनी हे काम ज्वलंत घेतलं आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू होणार आहे असं या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.